Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण एक चटपटीत रेसिपी करणार आहोत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने नवीन प्रकारचा कांद्याच्या पातीपासून चमचमीत आणि टेस्टी खमंग असा लच्छा पराठा तयार करणार आहोत. हा पराठा घरच्या साहित्यात तयार होतो आणि पटकन आपण नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठीही आपण हा करू शकतो. याला खूप लेअर पडतात म्हणून याला लेअरवाला पराठा असेही आपण म्हणू शकतो. आपल्या कांदा पात पराठ्यासाठी आपण पीठ मळून घेऊ. त्यासाठी एक कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही दोन कप गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता, पण मैदा टाकल्याने छान होतो आपला पराठा. आपला पराठा खुसखुशीत व्हावा म्हणून पाव कप रवा घेतलेला आहे. रवा एकदम बारीक घ्यायचा आहे. यामध्ये आपण मीठ टाकूया, स्वादानुसार टाका. दीड टीस्पून टाकलेलं आहे. रवा आणि मैदा, गव्हाचं पीठ हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आपला पराठा खस्ता व्हावा आणि चांगले लेअर पडावे म्हणून दोन टेबलस्पून आपण तूप टाकणार आहे. तुम्ही तेलही टाकू शकता. तूप चांगलं पिठाला चोळून घेऊ, हाताने चोळून घेऊ छानपैकी. पिठाला आपण तूप चोळून घेतलं, अशा पद्धतीने झालं आहे बघा. आता पाणी टाकून एक कप पाणी घेतलेले, थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊ. फार घट्ट नाही फार पातळ नाही, अशा पद्धतीचं पीठ मळणार आहे आपण. थोडंसं पाणी टाकू, एका कपामधून थोडंसं उरले. आपलं पीठ मळून झाले बघा अशा पद्धतीनं, घट्ट नाही पातळ नाही अशा पद्धतीने मळलेले आपण. आपल्याला पाणी एका कपातून एक टेबलस्पून पाणी उरलेले आहे. याला आता किंचित तूप लावून घेऊ आपण, सारखं करून घेऊ. आता पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचे आहे. आपण रवा टाकलेला आहे त्यामुळे कमीत कमी पंधरा मिनिट झाकून ठेवायचे आहे आपल्याला. कांदा पातीचा पराठा एकदम टेस्टी व्हावा म्हणून एकदम चटपटीत अशा प्रकारचं मिश्रण तयार करू. त्यासाठी कांद्याची पात घेतली, चांगली हिरवीगार आणि कोवळी घ्यायची. बघा या पद्धतीची अशी आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आपल्याला, तिखट आहे, छान चव येते. आठ नऊ लसणाच्या पाकळ्या मोठ्या मोठ्या घेतलेल्या आहे, तो बारीक कापून घेणार आहे. कोथिंबीर आहे थोडीशी, चिली फ्लेक्स थोडेसे टाकणार आहे, एक टीस्पून टाकणार आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि अमूल बटर आहे ते पन्नास ग्रॅम आपण टाकणार आहे. आणि थोडंसं मीठ, बटरमध्ये मीठ असतंच पण आता कांदा पात असल्यामुळे थोडंसं मीठ आपल्याला टाकावं लागेल. कांदा पातीचा पांढरा पांढरा भाग आपण काढून टाकणार आहे. तुम्हाला वाटलं तर घेऊ शकता, पण मी फक्त हिरवा भाग घेणार आहे. हिरवी कांद्याची पात हे बाजूला ठेवणार आहे आपण आणि बारीक कापून घेऊ छानपैकी.
एकदम बारीक, जेवढी बारीक कापता येईल तेवढी बारीक कापायची. कांद्याची पात छान बारीक कापून घेतली. आता लसूण बारीक कापायचं आहे आपल्याला. बघा या पद्धतीने कापायचं आहे, म्हणजे जास्त बारीक होतो तो. अशा पद्धतीने लसूण कापून घ्यायचं आपल्याला. छान होतो बघा, किती मस्त बारीक झाला. लसूण छान बारीक कापून घेतलाय. आता तीन मिरच्या घेतलेल्या ते आपण छान बारीक करून घेऊ. तुमच्या आवडीनुसार मिरच्या तुम्ही टाकू शकता. एकदम बारीक कापायचे आपल्याला. आपलं सर्व साहित्य बारीक कापून झाले. एक बाऊल घेतले, त्यामध्ये काढून घेऊ आपण. हा पराठा एकदम टेस्टी आणि खमंग लागतो, घरातल्या सर्वांना आवडतो. बघा सर्वांना आवडेल हा पराठा, तुम्ही नक्की करून पहा. थोडीशी कोथिंबीर घेतलेली बारीक कापून, ती टाकू. बॅडगी मिरची जाडसर मिक्सरला वाटून घेतलेली किंवा चिली फ्लेक्स आहे त्या, ह्या टाकू थोड्याशा. बटर टाकणार आहे आपण. बटरमध्ये मीठ असतं, पण आपली कांदापात वगैरे साहित्य त्यामुळे थोडंसं आपण मीठ टाकूया स्वादानुसार. बटर हे रूम टेम्परेचरचं आहे, ते आपण पन्नास ग्रॅम टाकणार आहे. एकदम मिक्स करून देऊ चांगले हे. अशाच पद्धतीचं पाहिजे आपलं मिश्रण. बटर वितळलेलं नाही घ्यायचं, म्हणजे आपला पराठा छान होतो. आपल्या कांदापातीच्या पराठ्याचं अगदी चविष्ट टेस्टी असं हे मिश्रण किंवा स्टफिंग तयार आहे. वीस मिनिट झाले, आपलं पीठ छान झालं आहे बघा, घट्ट नाही पातळ नाही. आता मळून घेऊ चांगले हे. आपल्याला जेवढा पराठा करायचा तेवढ्या आकाराचे गोळे करायचे, आपण गोळे करून घेऊयाचे. आता एवढ्या पिठापासून पाच गोळे तयार केलेले आपण, पाच पराठे तयार होतील. आता एक गोळा काढून घेते, बाकीचे गोळे आपण झाकून ठेवू. गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेऊ. आपण पोळी करतो तसं हे लाटून घ्यायचं आहे आपल्याला. छान लाटलं जातं आहे, पीठ मस्त झालं आहे बघा आपलं. रवा टाकला तरी एकदम सॉफ्ट पीठ तयार झालं आपलं. एकदम गोल गरगरीत छान पोळी तयार झाली आपली याची. अशी पोळी लाटून झाली बघा आपली, जाड नाही पातळ नाही, अशा पद्धतीने लाटून घेतलेली. तळाला थोडंसं पीठ लावून घेऊ आपण. आपलं टेस्टी सारण याला लावू आपण. आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सगळीकडे छान लावून घ्यायचं.
आपण हे सारण छान लावून घेतलेले आहे पोळीला. आता कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवर नसलं तर तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. किंचित टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे छान खस्ता होईल आपला पराठा. दोन तीन चिमूट टाकले आपण. आता आपण जसं पंखा करतो ना त्या पद्धतीने याची घडी करायची बघा, या पद्धतीनं. हे बघा, अशा पद्धतीची अशा पद्धतीची घडी करायची. हे बघा, दाखवते मी तुम्हाला. असं पंख्यासारखी घडी तयार झाली. आता याला दाबून घेऊ थोडंसं आपण या पद्धतीने. आणि बघा अशी घडी करायची. मग मध्ये एक टोक घेतलं आहे की गोल करून द्यायचं, असं छान होऊन जातं एकदम गोल असं हे मध्ये घालायचं खालून. आपलं कांद्याच्या पातीचा लच्छा पराठ्याचा उंडा तयार झाला अशा पद्धतीचा. बघा दोन्ही बाजून दाखवते. यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकते थोडंसं. तीन चार गोळे आपण असे करून ठेवू आणि मग लाटू पराठा. बघा असं ठेवते मी इथं. दुसरी पोळी लाटून घेतली आपण, दुसरा करून दाखवते मी. सर्व पोळीला लावून घ्यायचे छान मिश्रण. सर्व मिश्रण लावून घेतलं. आता थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकूया. आता मी तुम्हाला छान दाखवते, त्या बाजूने करते बघा असं. हे बघा अशा पद्धतीने करायचं बघा, एकदम सोपं आहे. लहान मुलांना आपण पंखे खेळायला करून देतो ना तशा पद्धतीचंच हे आहे. मध्ये एकदा दाबून घ्यायचं थोडंसं. एकदम सोपं आहे, घरच्या साहित्यात होतं आणि वेगळा नवीन पदार्थ आपल्याला करता येतो. सर्वांना आवडतो, लहानांना मोठ्यांना. बघा झालं तयार. दाबून घेऊ आता. गोल करायचं, बाकीचं काहीच नाही. आणि जवळजवळ घ्यायचे, घट्ट करायचे आणि हा असा खाली बंद करून द्यायचा आहे पदर. बघा किती लेअर आली छान. दुसरा तयार झाला तो इथे ठेवूया. आपलं कांदा पातीच्या लच्छा पराठ्याचे चार उंडे तयार झाले बघा, चारही करून ठेवलेले. आता लाटूया आपण. आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकूया आणि कणिक टाकूया थोडंसं गव्हाचं पीठ. दोन्ही बाजूने पीठ लावून घेऊ. आणि सुरुवातीला हातानेच आपल्याला एकदम सॉफ्ट झालेलं आहे, थोडंसं हात पिठात बुडवायचं आणि हाताने सारखं करायचं. बघा आपल्याला हळूवार करायचं आहे, म्हणजे आपले लच्छे तसेच राहावे म्हणून आपल्याला हे करायचं आहे. वरती थोडं कॉर्नफ्लॉवर टाकूया आणि लाटणं आपल्याला हळूवार हाताने फिरवायचे. बघा एकदम छान होतो, मस्त आहे, सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे, चविष्ट होतो, क्रिस्पी होतो आणि सगळ्या घरातल्या सर्वांना आवडेल तुमच्या. तुम्ही नक्की करून पहा हा पराठा. आता दुसऱ्या बाजूला लाटूया आपण. किती लच्छे आले बघा, बघा लाटून झालं, जाडच लाटायचं आहे हा. दुसऱ्या बाजूने दाखवतो, एकदम छान झालं आहे आपलं. आता भाजून घेऊ आपण. तवा चांगला तापून घ्यायचा आहे आणि गॅस असा लो टू मिडियम ठेवायचा आहे. बघा ही बाजू आहे, ही बाजू खाली टाकलेली आहे आपण. असा शिजल्यासारखा दिसला, त्याचा रंग बदलला की मग आपल्याला उलटून द्यायचा आहे. बघा असंच भाजून घ्यायचं आहे छान. किती छान लेअर दिसत आहे एकदम. अजून आपण त्याला तेल किंवा तूप काहीच लावलेलं नाही, आपल्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. मी तूप लावणार आहे. तूप लावू याला थोडंसं, पलटी करू आता. एकदम मस्त रंग किती छान आला आणि एकदम हेल्दी पण पदार्थ आहे. या बाजूने तूप लावून देऊ आपण. तुम्हाला वाटलं फार तुम्हाला तूप जास्त होते तर तूप लावलं नाही तरी छान लच्छे याला येणार. आता उलटून देऊ आपण. सर्व बाजूंनी मस्त भाजून घ्यायचं. आपला लच्छा पराठा तयार झाला, काढून घेऊ आपण. बघा एकदम मस्त लेअर आपोआप उलगडायला लागले छान. आपले कांदा पातीचे पराठे एकदम लेअरवाले झाले बघा, कितीतरी लेअर पडलेले बघा तुम्ही. काहीच आपण त्याला उलगडलेले, आपोआप उलगडतात. फक्त मीडियम गॅसवर आपण ते भाजून घ्यायचे. हा तिसरा पराठा आहे, दोन झाले, काढून घेऊ आता आपण. बघा एकदम मस्त होतात, सुंदर होतात. आपला कांदा पातीचा टेस्टी आणि खमंग लच्छा पराठा तयार झाला. सर्व पराठे तयार करून घेतले. आपले सर्व पराठे मस्त झालेले बघा, सर्व याला छान लेअर झाले. आपण कुठेही त्याला काहीच लेअर काढले नाही, काही नाही. बघा एकदम छान झाले, मस्त झालेले. तुम्हाला तोडून दाखवते मी एक पराठा. एकदम मस्त सुंदर झाले. फक्त याला एक टिप तुम्ही लक्षात ठेवायची की फक्त भाजण्यासाठी आपल्याला कमीत कमी चार मिनिटांचा वेळ लागतो. एकदम मस्त झाले, क्रिस्पी आणि सुंदर झाले. हा पदार्थ तुम्ही आठवणीने करून पहा आणि कसा झाला मला ते कॉमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.